चवीचा वाडा हॉटेल बैलगाडा. व्हेज नॉनव्हेज खवय्यांसाठी एकमेव उत्तम ठिकाण म्हणजेच चवीचा वाडा हॉटेल बैलगाडा. तुमच्या जिभेचे चोचले पुरायला आम्ही घेऊन आलो आहोत खास अनलिमिटेड थाळ्या. अनलिमिटेड चिकन थाळी, यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, अंडा वाटी, जिरा राईस, भाकरी किंवा चपाती, रोटी, कांदा आणि लिंबू फक्त 170 रुपयांमध्ये. अनलिमिटेड चिकन धनगरी थाळी, यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, चिकन मालवानी, चिकन करी, जिरा राईस, भाकरी, चपाती किंवा रोटी, कांदा आणि लिंबू फक्त 220 रुपयांमध्ये. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, फक्त 220 रुपयांमध्ये. याशिवाय झणझणीत चिकन थाळी स्पेशल, यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, चिकन मालवानी, चिकन करी, अंडा वाटी, जिरा राईस, भाकरी, चपाती किंवा रोटी, कांदा, लिंबू फक्त 250 रुपयांमध्ये. हो, फक्त 250 रुपयांमध्ये. याशिवाय आमच्याकडे झणझणीत मटन थाळी, मटन धनगरी थाळी, मटन स्पेशल थाळी, अंडा मसाला थाळी, अंडा करी आणि व्हेज थाळी सुद्धा उपलब्ध आहेत. मंडळी, चवीच्या वाटा येथेच येऊन थांबतात, मग एकदा नक्की भेट द्या. चवीचा वाडा हॉटेल बैलगाडा, कुलस्वामिनी मंगल कार्यालय समोर, मिरज रोड, बेडग. चवीचा वाडा हॉटेल बैलगाडा. व्हेज नॉनव्हेज खवय्यांसाठी एकमेव उत्तम ठिकाण म्हणजेच चवीचा वाडा हॉटेल बैलगाडा. तुमच्या जिभेचे चोचले पुरायला आम्ही घेऊन आलो आहोत खास अनलिमिटेड थाळ्या. अनलिमिटेड चिकन थाळी, यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, अंडा वाटी, जिरा राईस, भाकरी किंवा चपाती, रोटी, कांदा आणि लिंबू फक्त 170 रुपयांमध्ये. अनलिमिटेड चिकन धनगरी थाळी, यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, चिकन मालवानी, चिकन करी, जिरा राईस, भाकरी, चपाती किंवा रोटी, कांदा आणि लिंबू फक्त 220 रुपयांमध्ये. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, फक्त 220 रुपयांमध्ये. याशिवाय झणझणीत चिकन थाळी स्पेशल, यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, चिकन मालवानी, चिकन करी, अंडा वाटी, जिरा राईस, भाकरी, चपाती किंवा रोटी, कांदा, लिंबू फक्त 250 रुपयांमध्ये. हो, फक्त 250 रुपयांमध्ये.
याशिवाय आमच्याकडे झणझणीत मटन थाळी, मटन धनगरी थाळी, मटन स्पेशल थाळी, अंडा मसाला थाळी, अंडा करी आणि व्हेज थाळी सुद्धा उपलब्ध आहेत. मंडळी, चवीच्या वाटा येथेच येऊन थांबतात. मग एकदा नक्की भेट द्या. चवीचा वाडा, हॉटेल बैलगाडा, कुलस्वामिनी मंगल कार्यालय समोर, मिरज रोड, बेडग.